Happy birthday मेरे भाई, गॉड ब्लेस you.
और सुन, शाम तक बर्थडे की पार्टी दे देना।
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा।
ओके, तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे एकदम खास झालेला आहे, तर एकदम बर्थडे स्टेटस झाले आहे, तर कॉमेडी टाईपमध्ये झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या मित्रावरती जे ते मित्रांच्या फोटोवरती आजचा स्टेटस क्रिएट करू शकता मित्रांनो. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑलवर सेट करा. आपण त्यावरती या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजे ते टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो चला तर आजच्या एडिटिंगला सुरू करायचं. सुरू करण्याआधी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला alight motion open करून घेतल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्ट बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये छोटासा पासवर्ड दिला, व्हिडिओची तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि बिना स्किप करता बघा मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला भेटून जाईल व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला फर्स्टला काय करायचं, प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ क्लिप दिलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ क्लिप पहिली 6 सेकंदाची जे ते असणार आहे मित्रांनो बड्डेवाली, ती व्हिडिओ क्लिप ॲड झाल्यावरती नंतर प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन इथून बाबूरावची जे काही PNG असेल मित्रांनो 6 सेकंदाची 4 सेकंदाची ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. नंतर काय करायचं मित्रांनो, हे जे अशा पद्धतीने आपण जे ते इमेज व्हिडिओ क्लिप जे ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये ते मटेरियलमध्ये दिलेलं आहे. तिथून प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जायचं मित्रांनो. इथे बघू शकता आपण अशा पद्धतीने आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथून जे काही मॉडेलची इमेज ॲड करून घ्यायची तुम्ही तुमच्या मित्रांवरती किंवा तुमच्या स्वतःवरती बनवू शकता मित्रांनो. तर इथून जे काही इमेज असतील ते इमेज आपण जे ते इथे ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो अशा पद्धतीने पटापट जे काही इमेज असतील ते मी इथे थोडेसे ॲड करून घेतो मित्रांनो तुम्हाला समजण्यासाठी. तर तुम्ही पण अशा पद्धतीने जे काही इमेज असतील 4.5 रेशोमध्ये व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो. इथे मी येथे पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो मी थोडेसे इमेज ॲड करून घेतले तुम्हाला समजण्यासाठी. सेक इफेक्ट एकदम सोपे आहेत मित्रांनो. तर तुम्ही सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे व्हिडिओ शेवटपर्यंत. तर इथपर्यंत प्रोसेस झाल्यानंतर इमेज वगैरे ॲड केले झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला 10.19च्या भेटल्या यायचं प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून एक ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून घ्यायची. मी तुम्हाला दिलेल्या आहे मटेरियलमध्ये ऑलरेडी, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून हिला पण शेवटपर्यंत अशा पद्धतीने ॲडजस्ट करून द्यायचं. फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन इथून तुम्हाला बॉर्डर पेन ॲड करून घ्यायची मित्रांनो.
अशा पद्धतीने बॉर्डर PNG add करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन तुम्हाला लावून घ्यायचं याला ऑप्शनमध्ये जाऊन. तर मित्रांनो तुम्हाला करायचं ज्यातून आपण इमेज स्टार्ट केली, ॲड करायला सुरुवात केली, तिथे यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक PNG दिलेली आहे मित्रांनो बनवून, हॅपी बर्थडे भाईजान म्हणून. तर अशा पद्धतीने हार्ड जान म्हणून, तर तो वाली PNG तुम्ही वॉटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन व्यवस्थित पद्धतीने सेंटरला सेट करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे. तर बाकी आता तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जे काही सेकीपड असणार आहे आपलावाला तुम्ही इम्पोर्ट केला असेल त्याला ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मित्रांनो मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला इथे समोर यायचं, पहिल्या इमेजच दिसत असेल तुम्हाला 10.19चा पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. इथे 2 इमेजेस बॅक देऊन जो काही सेम साईजचा पहिल्यांदा पेस्ट केला तसाच इमेजेस तुम्हाला येईल, त्या इमेजला पेस्ट करायचा. 2 इमेजेस बॅक द्यायचे आणि तिसऱ्या इमेजला पेस्ट करायचा, 2 इमेज बॅक द्यायचे, तिसऱ्या इमेजला पेस्ट करायची. ही प्रोसेस शेवटपर्यंत करून घ्यायची. नंतर बॅक यायचं मित्रांनो, बॅक आल्यानंतर एक फोटो पुन्हा ओपन करून घ्यायचा, दुसऱ्या फोटोवरती टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आलं की मित्रांनो आता मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये पुन्हा येऊन जायचं आहे. अशा पद्धतीने पुन्हा आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे जायचं, ज्यातून फोटो ॲड केले तर ते आल्यानंतर मित्रांनो जे आपण इमेज पेस्ट केला त्याच्या समोरचा एक छोटा इमेज असेल त्या छोट्या इमेजवरती टच करून इफेक्ट पण जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे आणि मोठा इमेज बॅक द्यायचा. आणि जे काही छोटे छोटे इमेजेस येतील मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत ते सर्व इमेजेस पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. हे छोटे छोटे तुम्हाला इमेज पेस्ट करायचे, व्हिडिओच्या शेवटपर्यंत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड फोटो पुन्हा ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्यावरती लास्टच्या फोटोवरती टच करायचं, इफेक्ट पण जायचं, 3 डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं आहे. बॅक आलं की मी प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं, आता मोठे मोठे जे काही इमेजेस राहिले आहेत ते आपल्या बीटमधले ते सर्व इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जेवढे पण मोठे मोठे इमेजेस असतील ती इमेजेस तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने पेस्ट झाल्यावरती मित्रांनो तुमचं एकदम झकास आणि कडक स्टेटस आहे ते बनून जाईल मित्रांनो बड्डेचं. तर तुम्हाला आता सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं आणि इथे व्हिडिओच्या रेझोल्युशनवरती टच करून इथे 720p HD करून घ्यायचं आणि एक्सपोर्टवरती बटनावरती टच करून जे काही तुमचं आजचा स्टेटस आहे तुमच्या घरी सेव्ह करून घ्यायचं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनवरती ऑलवर सिलेक्ट करा. अशा पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटू का नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.